तर बघा काय पत्रक आलेलं आहे, याच्यात काय म्हटलं, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस पंचवीस सव्वीसचे अनुदान वितरण. सन दोन वित्त विभागाकडून बिम्स वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. तर सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील परिशिष्ट सव्वीसमधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रण अधिकारी यांनी घ्यावी. दिनांक एक मे दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या उमेदवार अर्जदारास दुसऱ्या वेळेस जोड्या अपत्याचा अपवाद वगळता अग्रिमचा लाभ घेता येणार नाही. निधी वितरित करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमाचं पालन करावं. तसे वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमधील भाग पहिला वित्त विभाग शासन निर्णय विनियम भाग दोन दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंधरा अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारांतर्गत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग दोन दोनमधील अटी व शर्तीचं पालन करून सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एकमध्ये अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळे यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थाकडून राज्य शासनास येणे असणाऱ्या रकमेचा आढावा घेण्यात यावा व त्या रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावं. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवला असल्यास त्याचं बँक अकाउंट स्टेटमेंट शासनास सादर करावं. एखाद्या कार्यक्रमावरील खर्चासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी अखर्चित असल्यास त्याच प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशिवाय निधी वितरित करू नये. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.